नमस्कार, श्री स्वामी समर्थ. swamimay mangala चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आपल्या बऱ्याच स्वामी भक्तांना असा प्रश्न पडलेला असतो की जर आपल्याला प्रारब्धाचे भोग हे जर भोगावेच लागतात तर मग स्वामी सेवा कशासाठी करायची? तर तुम्हाला सांगते स्वामी भक्तांनो, जरी आपल्याला आपल्या प्रारब्धाचे भोग हे भोगावेच लागतात तरी त्या प्रारब्धाची तीव्रता मात्र स्वामीच कमी करतात. त्या प्रारब्धाच्या तडाख्यातून आपल्याला स्वामीच बाहेर काढतात. त्या प्रारब्धाच्या तडाख्यातून आपली सुटका स्वामीच करतात. कशी, तर तुम्ही आज या व्हिडिओमार्फत जाणून घ्या. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. साधारण ही जी काही गोष्ट आहे ही पूर्वीच्या काळची, म्हणजे स्वामी महाराजांनी जेव्हा मनुष्य रूपात त्यांचा अवतार घेतलेला होता स्वामी समर्थ महाराजांचा, त्यावेळीची ही कहाणी आहे. तर यावेळेस स्वामी महाराजांनी मनुष्य रूपात जो काही अवतार घेतला होता, परंतु त्यांचे जे काही चमत्कार केलेले होते स्वामी समर्थ महाराजांनी आपल्या भक्तांच्या बाबतीत, ते चमत्कार बघून स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेशी अनेक भक्तजन जोडले गेलेले होते. आणि असाच स्वामींच्या सेवेशी अजून एक भक्तगण जोडला गेलेला होता की ज्याचं नाव नारायणराव असं होतं. आता हा जो काही नारायणराव भक्त आहे स्वामींचा, हा एक मोठा सरकारी अधिकारी आहे, परंतु त्याची स्वामींवर म्हणजे अतूट श्रद्धा होती, खूप विश्वास होता त्याचा स्वामींवर आणि म्हणूनच तो स्वामींना खूप मानत असे. आता स्वामी जरी मनुष्य रूपात असले तरी ते साक्षात देव आहे हे नारायणरावांना पूर्णपणे माहिती होतं आणि म्हणूनच नारायणराव हे अधूनमधून स्वामींच्या दर्शनाला, स्वामींच्या आशीर्वाद घ्यायला हे नक्की स्वामींकडे येतच असे. असं स्वामींना एके दिवशी त्यांचं महत्त्वाचं काम पूर्ण व्हावं असं वाटत होतं आणि म्हणूनच हे जे काही नारायणराव आहे हे एके दिवशी स्वामींचा आशीर्वाद घेण्यासाठी गेले. आशीर्वाद घेण्यासाठी जेव्हा गेले तेव्हा नारायणराव त्या दिवशी नेमकं म्हणजे थंडीचे दिवस चालू होते आणि त्यांचा स्वामींवर विश्वास होता आणि कुठेतरी त्यांचा एक स्वामींवर जीव पण होता, प्रेम पण होतं आणि थंडीचे दिवस असल्यामुळे नारायणराव आपल्या स्वामी महाराजांसाठी एक शाल घेऊन गेले, जेणेकरून याच्याने स्वामींना थंडी वाजणार नाही असं नारायणरावांना वाटत होतं. जेव्हा नारायणराव गेले तेव्हा त्यांनी स्वामींचा आशीर्वाद पण घेतला आणि दर्शन घेऊन जेव्हा ते निघाले तेव्हा त्यावेळेस मात्र स्वामी ती शाल द्यायची स्वामींना विसरून गेले. मग त्यांना मध्येच रस्त्यात गौराबाई भेटते. मग त्यावेळेस ते गौराबाईला सांगतात की मला स्वामींना शाल द्यायला जायचं आहे असं. तर गौराबाई त्यावेळेस म्हणते की काही तुम्ही चिंता करू नका, ही जी काही शाल आहे मी स्वामींना देऊन टाकेन. आता ही जी काही गौराबाई होती ना, ही ही गौराबाई म्हणजे दुसरी सुंदराबाईच असं म्हणता येईल. म्हणजे लोकांकडून म्हणजे स्वामी भक्तांकडून ज्या काही स्वामींसाठी भेटवस्तू यायच्या त्या वस्तू ती स्वामींपर्यंत न पोहोचवता इकडे स्वतःच हडप करून घ्यायची असा तिचा स्वभाव होता. तर मग आता यांना वाटलं नारायणरावांना की गौराबाई आपली शाल स्वामी महाराजांना नक्की देऊन देईल आणि म्हणून त्यांनी ती जी काही शाल आहे ती गौराबाईला देऊन दिली.
मग इकडे जेव्हा नारायणराव आले तेव्हा नारायणराव आहे ना आपल्या म्हणजे जो जे काही त्यांचं सरकारी काम होतं तर ते का त्या कामासाठी त्यांना रात्रीचं बाहेर जावं लागणार होतं. तर बाहेर जावं लागणार होतं, परंतु त्या दिवशी नेमकी किंक्रांत होती आणि किंक्रांत असल्यामुळे त्यांची जी काही आई आणि पत्नी आहे त्यांनी नारायणरावांना घराच्या बाहेर जाण्यास सक्त मनाई केली की आज तुम्ही तुमच्या कामासाठी बाहेर जाऊ नका, तुम्ही आज किंक्रांत असल्यामुळे तुमच्या म्हणजे आजचा दिवस खराब असल्यामुळे तुम्ही बाहेर न गेलेलंच चांगलं आहे. तर त्यावेळेस नारायणराव काय बोलले की मी स्वामींचा भक्त आहे आणि स्वामींच्या भक्ताला कुठल्याही प्रकारचं भय किंवा चिंता ही कधीच नसते आणि त्यामुळे नारायणराव आहे ते घरातून बाहेर पडलेच किंक्रांतीच्या दिवशी. इकडे स्वामी शेकोटी पेटलेली असते, स्वामींबरोबर स्वामीचे अनेक भक्त पण बसलेले असतात आणि स्वामी मात्र थंडीमध्ये थोडेसे कुडकुडत असतात आणि त्यावेळेस आपले स्वामी हे अंतर्ज्ञानी आहे त्यामुळे त्यांना काय घडतं हे सगळं माहिती असतं. आणि त्यावेळेस स्वामींनी गौराबाईला बोलावलं आणि गौराबाईला शालीबद्दल विचारलं की नारायणरावांनी तर तुमच्याकडे शाल दिलेली आहे आणि अशा वेळेस मग मात्र गौराबाईने निमूटपणे ती शाल आपल्या स्वामींकडे सोपवली. स्वामी भक्तांनो, तुम्हाला माहितीच असेल मागच्या ज्या काही दोन व्यक्ती पोलिसांना भेटलेल्या होत्या त्या दोन व्यक्ती म्हणजे त्या व्यक्तींच्या रूपात घेतलेलं त्या व्यक्तींचं जे काही रूप घेतलेलं होतं ते रूप म्हणजे आपले स्वामीच होते. तर आपल्या स्वामींनीच पोलिसांना दोन वेळा सांग सांगितलेलं होतं का मागे जी काही व्यक्ती आहे रक्तबंबाळ अवस्थेत तिला वाचवा असं, परंतु पोलिसांनी त्यावेळेस ऐकलं नाही आणि जेव्हा स्वामींनी त्यांचं खरं रूप दाखवलं, त्यांचं तेज, त्यांचा रुबाब दाखवला त्यावेळेसच पोलिसांनी स्वामींचं ऐकलं. जेव्हा पोलीस नारायणरावांजवळ गेले तेव्हा नारायणरावांना बघता क्षणीच त्या पोलिसांनी नारायणरावांना ओळखलं व त्यांच्या घरी सुखरूप पोहोचवलं. नारायणरावांवर तात्काळ वैद्यकीय उपचार सुरू करण्यात आले. जेव्हा उपचार सुरू करण्यात आले तेव्हा नारायणरावांची पर प्रकृती जी काही आहे ती हळूहळू म्हणजे काही दिवसांतच व्यवस्थित सुधरत चाललेली होती. आणि त्यानंतर साधारण आठ एक दिवसानंतर तो जो काही पोलीस म्हणजे ते ते जे काही दोन पोलीस होते ते पोलीस पुन्हा नारायणरावांना भेटण्यासाठी आले, कारण ते ओळखीचे पोलीस होते. आल्यानंतर जेव्हा त्यांनी नारायणरावांची प्रकृती वगैरे विचारली त्यानंतर मग नारायणरावांना असा प्रश्न पडला की आपल्याला त्या दिवशी नक्की कोणी वा कोणी वाचवलं असं. आणि नारायणरावांची जी काही आई होती ती आई नारायणरावांना म्हणू लागली की बघ तू तर लई स्वामी स्वामी करतो ना, मी तर तुला बोलत होते की आज किंक्रांत आहे आणि किंक्रांतीच्या दिवशी तू बाहेर जाऊ नको, नाहीतर तुझ्या जीवाला धोका होऊ शकतो, परंतु तू माझं ऐकलं नाही आणि बघ तुझ्यावर कोणता प्रसंग आला, तर स्वामींनी तुला या अपघातातून वाचवलं सुद्धा नाही. त्यावेळेस नारायणराव म्हटले की नाही, माझा स्वामींवर पूर्णपणे विश्वास आहे, मला जे काही घरी सोडलं असेल ते नक्कीच माझ्या स्वामींनीच सोडलेलं असेल, माझ्या स्वामींनी कृपा केली म्हणून आज मी तुमच्या समोर इतका चांगला ठणठणीत बरा झालेलो बरा झालेलो आहे असं नारायणरावांनी त्या त्यांच्या आईला सांगितलं. ते पोलीस जेव्हा नारायणरावांना भेटायला आले तेव्हा नारायणरावांनी त्यांना विचारलं की तुम्हाला कोणी सांगितलं होतं की मला दुखापत झालेली आहे आणि तुम्ही कसं काय मला भेटायला आले, मला रस्त्यावरतून उचलून इकडे घरी घेऊन आले.
तर त्यावेळेस पोलीस म्हटले की माहिती नाही, पण कोणीतरी वृद्ध व्यक्ती होती आणि ती वृद्ध व्यक्ती आम्हाला खूप रुबाबात सांगत होती की मागे एका व्यक्तीला दुखापत झालेली आहे, तुम्ही तिला उचलून तिच्यावर उपाय करा, उपचार करा वगैरे असं. तर त्यावेळेस आम्ही तुम्हाला उचललं आणि इकडे घरी घेऊन आलो. तर मग नारायणरावांनी काय केलं की त्यांच्या मुलाजवळ जे स्वामींचं चित्र रेखाटलेलं होतं ते स्वामींचं चित्र त्या पोलिसाला दाखवलं व म्हटलं ही व्यक्ती होती का ती. त्यावेळेस पोलीस बोलले की हो हो, हीच ती व्यक्ती, याच व्यक्तीने आम्हाला सांगितलं होतं की तुम्हाला दुखापत झालेली आहे. तर ते जे काही चित्र होतं ते स्वामींचं चित्र होतं आणि ते स्वामींचं चित्र नारायणरावांच्या आईने बघितलं, पत्नीने बघितलं आणि त्यावेळेस त्यांच्या आईला अतिशय गहिवरून आलं, कारण की त्यांना स्वामींची प्रचिती आलेली होती. त्या स्वामी महाराजांना जे काही साध्या मनुष्य रूपात मानत होत्या त्यांना देव मानतच नव्हत्या, परंतु त्यावेळेस मात्र त्यांना स्वामींची पूर्णपणे प्रचिती आलेली होती, कारण स्वामींनी साक्षात त्यांच्या मुलाला या जीव घेण्या प्रसंगातून वाचवलेलं होतं आणि नारायणरावांना सुद्धा स्वामींची पुन्हा एकदा प्रचिती आलेली होती. नारायणरावांचा तर स्वामींवर पूर्णपणे विश्वास होताच, त्यांना हेही माहिती होतं की आपल्याला या प्रसंगातून स्वामींनीच वाचवलेलं आहे, परंतु नारायणरावांच्या आईला सुद्धा स्वामींची प्रचिती आली. परंतु नारायणरावांच्या आईच्या मनात एक प्रश्न मात्र नक्की आला की जर तुला स्वामींनी एवढ्या मोठ्या अपघातातून वाचवलेला आहे तर तो अपघात होऊच नये, तो अपघात स्वामींनी टाळला का नाही? त्यावेळेस तिथे साक्षात स्वामी प्रकट झाले व स्वामी महाराजांनी त्यांना सांगितले की अरे मनुष्य रूपामध्ये सुद्धा मी तुझी मदत केलेली आहे, हे बघ प्रारब्धाचे भोग हे कुणालाच चुकलेले नाहीये, परंतु प्रारब्धाची तुझी तीव्रता ही मात्र मी कमी केलेली आहे, तुझ्या प्रारब्धाच्या तडाख्यातून तुला मी सोडवलेलं आहे. तुझ्या प्रारब्धात मारहाण ही लिहिलेलीच होती, परंतु त्या प्रारब्धाच्या तडाख्यातून मात्र मी तुला सोडवलेलं आहे, कारण की तू जर तसाच रक्तबंबाळ अवस्थेत पडला असता तर कदाचित त्यात तुझा जीवही जाऊ शकत होता आणि त्यातून मीच तुला सोडवलेलं आहे, असं स्वामी महाराजांनी नारायणरावाला व नारायणरावाच्या आईला सांगितलं. तर स्वामी भक्तांनो, अशा प्रकारे आपल्या स्वामी महाराजांनी नारायणरावांना अक्षरशः त्यांच्या प्रारब्धात जे काही लिहिलेलं होतं ते जरी घडलेलं असलं, परंतु त्या प्रारब्धाची तीव्रता मात्र नक्कीच कमी केलेली आहे आणि नारायणरावांना त्यांच्या म्हणजे अक्षरशः मृत्यूच्या दारातून स्वामींनी परत आणलेलं आहे. जर स्वामींचं नामस्मरण नारायणरावांनी केलंच नसतं तर कदाचित नारायणरावांचा त्या क्षणी रस्त्यावर मृत्यूही होऊ शकत होता, परंतु आपल्या स्वामी महाराजांनी आपल्या भक्ताला एकटं सोडलं नाही. आपले स्वामी महाराज नारायणरावांच्या हाकेला नक्कीच धावून आलेले आहे आणि नारायणरावांना त्यांच्या त्या एवढ्या मोठ्या संकटातून नक्कीच वाचवलेले आहे. त्यामुळे स्वामी भक्तांनो, तुम्ही सुद्धा जास्तीत जास्त आपल्या स्वामी महाराजांचं नामस्मरण करा. तुमच्यावर भले कितीही मोठं संकट येऊ द्या, परंतु त्या संकटातून तुमचे आपले जे काही स्वामी महाराज आहे ते नक्कीच तुम्हाला वाचवतीलच. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, त्याचबरोबर आपल्या महाराजांसाठी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे लिहा. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे यापुढीलही असेच व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील. श्री स्वामी समर्थ.